तुरीच्या शेंगांची आमटी खूप छान होते, जबरदस्त दिसते, खायला पण अप्रतिम लागते. भाकरीसोबत तर याची टेस्ट खूपच छान लागते. हिवाळ्यामध्ये असे पारंपरिक पद्धतीची जी तुरीची शेंगाची आमटी आहे ते आपण बनवून खाऊ शकतो. नमस्कार मंडळी, Manisha किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तुरीच्या हिरव्या दाण्यांची मस्त गावरान झणझणीत आमटी. बघा, मी इथे तुरीचे दाणे मस्त सोलून त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे, तसंच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करायची आहे. हे बघा, मी इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण आता हे सर्व दाणे मस्त भाजून घ्यायचे आहेत. या दाण्यावरती आपल्याला अर्धा चमच तेल टाकायचं आहे. हे दाणे आपल्याला साधारणतः असे हलके हलकेच भाजून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचे नाही आहे दाणे. हे दाणे आपले असे गरम झालेले आहेत, त्यावरतीच आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याला असंच परतून घेऊ आपण. हे बघा, आपले दाणे भाजून घेतलेले आहेत. आता या सर्व दाण्यांना आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व दाणे आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण हे लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ, हे कोथिंबीर पण टाकून घेऊ. आता याला आपण थोडंसं जाडसर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. हे पहा, हे साधारणतः बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून याला अजून फिरून घेऊ. पाणी आपल्याला इथे कोमटच टाकायचं आहे, त्यामुळे आमटीची टेस्ट खूप छान येणार आहे. हे प्रकार अशा प्रकारे आपण साधारणतः हे बारीक करून घेतलेलं आहे. यामध्येच आता हे आपण कोमट पाणी ॲड करून याला पातळ करून घ्यायचं अशा प्रकारे. आता चला याला आपण तडका देऊन घेऊ. मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. हे पहा, तेल तापलेलं आहे आपलं. यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकलेली आहे, जिरे. आता हे सर्व बारीक केलेलं आपण यामध्ये तडका देऊन घेऊ.
हे बघा, मी तडका दिलेला आहे. आता यामध्ये मी एक चम्मच मीठ, तुम्ही चवीनुसार टाका तुमच्या. आता याला आपल्याला एक खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, आमटीला उकळी आलेली आहे. यावरती मी थोडासा बारीक चिरून कोथिंबीर टाकलेला आहे. बघा कसली भारी दिसत आहे. भाकरीसोबत तर अगदी खूपच छान याची टेस्ट लागते. हे बघा, आपली आमटी रेडी झालेली आहे. त्यासोबत भाकर, थोडीशी हिरवी भाजी, कांदा, मुळा, एकदम मस्त थाली रेडी झालेली आहे. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.